नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. हे खास अमृतसरी पद्धतीचे छोले आज आपण बनवणार आहोत आणि खूप छान अशी चव लागते. तर तुम्ही व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी मी हे रात्रभर भिजवलेले पाव किलो होतील इतकेच काबुली चणे घेतलेले आहेत. तर त्यासाठी मी इथे पाच सहा मिरीदाणे घेत आहे, साधारणतः दोन इंच होईल इतकी दालचिनी, दोन लवंगा, एक तमालपत्र आणि एक मोठी वेलची. चमचा चहा पावडर बांधायची आहे, कारण चहा पावडर घातल्याने छोल्यांना खूप छान असा कलर येतो. चमचा चहा पावडर घालणार आहोत, एक सुकी लाल मिरची आणि हे सर्व साहित्य आपल्याला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची पोटली बनवायची आहे. तर मी ह्याची पोटली बनवून घेते. आता आपण कुकरमध्ये हे भिजवलेले घेऊया. त्यामध्ये अर्धा इंच होईल इतकं आलं, दोन लसणाच्या पाकळ्या, मोठी असेल तर एकच घाला. ही आपण मसाल्यांची पोटली बांधली आहे ती, आणि चवीपुरतं मीठ आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. जेवढे आपले छोले आहेत ते बुडून पाणी वर येईल इतकं पाणी घालायचं आहे. कुकर आपण गॅसवर ठेवूया आणि चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढूया. छोल्यांसाठी जो मसाला लागतो तो करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक चमचा धणे घेतलेले आहेत, दहा मिरी दाणे, दोन मोठ्या वेलची, दोन सुक्या लाल मिरची घेतलेले आहेत. ते आपण कढईमध्ये घालून घेऊया. तर गॅस चालू केलेला आहे आणि हे आपलं खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि भाजण्यासाठी मी इथं लोखंडी कढई घेतलेली आहे. पाव चमचा होईल इतका ओवा घालायचा आहे. त्यामधून सौम्य असा सुवास बाहेर पडेल इतकं आपल्याला परतायचं आहे. सौम्य असा मसाल्यांचा सुगंध बाहेर पडत आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. एक चमचा लाल मिरचीची पूड घालूया. हिंग अर्धा चमचा घेते. तुम्हाला हिंगाचा वास आवडत नसेल तर तुम्ही कमी घेतलात तरी चालेल, म्हणजे पाव चमचा घेतलात तरी सुद्धा चालेल. आमचूर पावडर इथे मी अर्धा चमचा वापरत आहे. या एवढा मोठा चमचा आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अनारदाना घातलात तरी चालेल. काही ठिकाणी ह्यामध्ये चिंचेचा वापर करतात, तर अनारदाना किंवा आमचूर पावडरच घाला. चिंचेचा वापर करून थोडीशी वेगळी चव येते, पण टिपिकल अमृतसरी हवा असेल तर तुम्ही अनारदाना किंवा आमचूर पावडरच घाला. आणि ह्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, तर इथे अर्धा चमचा मी हळद घालते. हे सर्व मिक्सरला लावून त्याची फाईन पावडर करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशी पावडर तयार झालेली आहे. तर हा झाला छोले मसाला. तर हा आपण आता भाजी करताना तयार केलेला आहे. तुम्हाला जर महिनाभरासाठी करायचा असेल तर तुम्ही तो करून ठेवू शकता. तर कुकरला चांगल्या तीन ते चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत. कुकर उघडून बघूया. कुकरमधली हवा काढून घेतलेली आहे. आता ही जी पोटली आहे ती आपल्याला काढून ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकताय छान उकडून झालेले आहेत आणि कलर देखील खूप छान आलेले आहेत. मस्त बोटचेपे झालेले आहेत. तर मंडळी, उकडत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल घालायचं नाही किंवा तूप घालायचं नाही. जर तुम्ही तेल आणि तूप घातलं तर आपण जी चहा पावडर कलर येण्यासाठी घातलेली आहे तर तो रंग या छोल्यांना चढणार नाही, म्हणून त्यांना त्यामध्ये तेल तूप घालू नये. आता छोले करण्यासाठी आपण लोखंडी कढई वापरणार आहोत, कारण लोखंडी कढई वापरल्याने छोल्यांना खूप छान असा कलर येतो. तर आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. लोखंडी कढई नसेल तर कुठलंही तुम्ही पातेलं वापरलात तरी सुद्धा चालेल. आता त्यामध्ये मी एक मोठा चमचा होईल इतकं तेल घालत आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालणार आहोत. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये दोन कांदे चिरून घालायचे आहेत. आता गॅस लो फ्लेमवर करायचा आहे आणि कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईल इतका परतायचा आहे. तर कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे. त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट एक चमचा घालूया, कारण आलं लसूण सुद्धा परतायला हवंय, म्हणून कांदा ब्राऊन होत असतानाच मी त्यामध्ये ते घातलेलं आहे. आणि त्यासोबत कांदा देखील चांगला ब्राऊन होऊन जाईल. कांदा आपल्याला हा जो मसाला आपण करतोय तो चांगला गोल्डन ब्राऊन करायचा आहे आणि लोखंडी कढई असल्या कारणाने त्याला खूप छान असा कलर येतो. तर तुम्ही बघू शकता कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये दोन टोमॅटोंची प्युरी घालूया आणि सोबतच जो छोले मसाला केलेला आहे तो सुद्धा घालून घेऊया. गॅस आता मी मीडियम आचेवर करते. टोमॅटोला तेल सुटेसपर्यंत आपल्याला परतायचं आहे आणि मंद आचेवर परतायचं आहे. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाहीत, कारण आता इथे आपण मसाले त्यामध्ये घातलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकताय तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता मसाला देखील परतून झालाय. मसाला परतत असताना बिलकुल करपून द्यायचा नाही. जर तुम्हाला वाटत असेल करपतोय तर तुम्ही जे छोले उकडलेलं पाणी आहे ते त्यामध्ये घालावं, म्हणजे मसाला करपणार नाही. जर तुमचा मसाला करपला तर छोले कडू होण्याची शक्यता असते. तर आता आपण ते पाणी ॲड केलेलं आहे, ते पाणी निघून जाईसपर्यंत आपण मसाला परतून घेऊया. तर आता आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे याला खूप छान असा गडद कलर येईल. तो कलर दिसायला तुम्हाला काळपट दिसेल, पण जर तुम्ही तो पांढऱ्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये घेतलात तो तो काळपट लाल असा असतो. आणि हा कलर त्यामध्ये आपण छोले उकडताना जी चहा पावडर घातलेली आहे तिचा काळा रंग आणि हे छोले आपण लोखंडी कढईत केल्यामुळे त्याचा जो काळा रंग येतो त्यामुळे हा मसाला खूप गडद रंगाचा होतो. तर हे मसाले बिलकुल करपून द्यायचे नाहीत. तुम्हाला असं वाटेल की काळा रंग येतोय तर मसाला कडू होईल, तो परतत असताना थोडासा मंद आचेवर परतायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मसाला मस्त परतून झालेला आहे आणि खूप छान असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये आता छोले घातल्यानंतर आपल्याला हे जवळजवळ पाच ते सहा मिनिटं गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवर ठेवूया. तुम्ही बघू शकताय छोल्यांना खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये एक चमचा घी घालणार आहोत. घी घातल्याने छोल्यांना खूप छान अशी चकाकी येते, कारण छोले जरासे रुखे सुके असतात, काही डाळी सुद्धा जसे रुखे सुके असतात. उदाहरणार्थ आपण तूर डाळ, तूर डाळीमध्ये वरण झाल्यानंतर आपण घी घालतो कारण ती थोडीशी सुकी सुकी असते. तसेच छोले सुद्धा थोडेसे रुखे सुके असतात. मग त्यामध्ये जर घी घातलं तर त्याला खूप छान असं टेक्स्चर येतं. पण छोले उकडताना कधीही घी घालू नये, कारण त्यामध्ये जे आपण चहा पावडर घातलेली आहे त्याचा रंग त्या छोल्यांना चढत नाही. तर घी सुद्धा आपण आता मिक्स करून घेऊया आणि यांना पाच ते सहा मिनिटं गॅसवर शिजायला ठेवूया. अजून एक घी घातल्याने फायदा होतो की जर तुमचा मसाला करपला असेल किंवा मसाला आपण जेव्हा भुनतो किंवा त्याला परतून घेतो तेव्हा त्याच्यात जर कडवटपणा निर्माण झाला असेल तर तो घी घातल्याने कमी होतो. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि तर आता पाच ते सहा मिनिटं यांना शिजवून घेऊया. ऑलरेडी त्याच्यातले दोन मिनिटं झालेली आहेत, पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण वरून चिरलेली कोथिंबीर घालूया, एकदा मिक्स करून घेऊया.
यानंतर आपण छोल्यांना तडका देणार आहोत. तर मी तेल गरम करून घेते. त्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. आल्याचे जुलियन्स करून घातलेले आहेत आणि एक हिरवी मिरची आणि थोडासा लाल मसाला. आणि हे आपण आता भाजीवरून घालणार आहोत. ही पळीसुद्धा त्यामध्ये बुडवायची आहे. आहा, खूप छान तडका बसलेला आहे. तर अशा प्रकारे अमृतसरी छोले तयार झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेते. तर मंडळी, अमृतसरी छोले तयार झालेले आहेत. आता आपण ते प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. खूप छान असा कलर आलेला आहे, अप्रतिम कलर आलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. हे अमृतसरी छोले जर तुम्ही भटुऱ्यांसोबत खाल्लेत तर त्याची मजा काही औरच आहे. जर तुमच्याकडे भटुरे नसतील तर तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाल्लेत तरी सुद्धा खूप छान लागतात.